आता आम्ही
आलेलो आहोत. आता शेताच्या ह्याच्यात.
शेतावरती पाणी घालायला झाडांना.
शेतावरती पाणी घालायला झाडांना. आणि अजून पोचलो नाही झाडात. झाडात.
अजून आता गाडीवरून उतरलो.
हा हा. आणि पोचलो का तुम्हाला सांगेन.
असं पकड. आत्ताच आम्ही पोचलो शेतावरती, गाडीवरून उतरलो ना. आता हे बघा, पाण्याची एवढी मोठी बरणी आहे, ती घेतली आणि बाटल्या घेतल्या सॅक बॅगेमध्ये, पाठीवर बॅग आहे, त्यात बाटल्या घेतल्यात थोड्या पाणी कमी.
ओके, बाटल्या घेतले. ही पण.
आणि ही एक बॉटल.
मग ते
आणि
मग जाम घेतलीस काय बॉटल?
इथून सावकाश इथे आता शेतावर आम्ही एंटर झालो.
बॉटल घेतलीस काय जामच? हा.
हा शेणखत टाकायला लागला आपल्याला. आणि आत्ताच शेतावर पोचलो बघा ऋतांश वगैरे.
काय झालं? तू कसा चालतोय?
एवढा ओझा घेऊन कसं चालतोय?
मग जाम बॉटले घेतलंस काय तू?
मग किती जड आहेत उचल ना.
आलो शेतात.
आता शेतावर आलेलो आहोत आणि आम्ही <clears throat> आता ही वाट खुली करतोय आणि जाताना वाट लावून जातोय इथे, कारण कोण ढोरं गुरं यावी नाही म्हणून.
शेतात.
बाबू बाजूला.
डॅडू, काल लावलीच नाही वाट ही. काल लावलीच नाही.
कसं अडकलं तर लावली.
म्हणजे कोणी हे केली अशी?
आता जरा बंद करावा लागेल कॅमेरा. आता आम्ही शेतावरती पाणी घालतोय. पहिला नारळी घालतोय ऋतांश. आता बघा ऋतांशला ही बाटली धर खाली. ऋतांश पाणी घालतोय नारळीला, कारण त्याला नारळ खायला भेटणार आहेत. घाल तिथं बुंद्यात, पाहू शकताय. हां, त्या बाजूनी पण वरणा पण असं घाल सगळे. तिथंच तिथं साईडला घाल पहिला खाली.
खाली.
पुढच्या बाजूला पण नाही, त्याच्या पुढच्या बाजूला झाडाच्या तिथंच. हां हां घाल. हो दे खाली तिथंच, हो दे हो दे, सगळी खाली कर. तिकडं त्या बाजूला घालायला होता पुढं पुढच्या. हां असा चारी बाजूने. आता इकडे घे, वरती घे आता परत तिथंच. हां असा वरती घाल. बस. एक बॉटल संपलेली आहे. आता आम्ही दुसरी बॉटल आपण शेकटाला घाल. तिथनं एकटा चढशील काय? चल.
कुठून?
चल तिथून शेकटाला घालू.
चढील एकटा ना.
खाली काटा बघ वरती विरती साईडला काटा असतात.
हा काठ.
व्यवस्थित दगडी बघ, दगडी हलतात. दगडी हलत असेल तर पाय नाही द्यायचा.
त्याच्यावर काय दुसरं वजन असेल ना.
हां, जी हलत नाही ना दगड तिच्यावर पाय द्यायचा. आता तिकडे चल, त्या साईडला तोंड करायचं. चल.
पडीन ना.
असा पडशील. मी बघ असा चालतंय बिंदास.
बिंदास. तू काय मोठा मोठा राहील. अजून खड्डे आहेत ना ते पण.
तिथं पण घालू का इकडे पहिला ह्याला घालू एक.
कसली ह्याच्यात झाड आली.
हा पहिला आता ह्या धर, ही बॉटल धर, बॉटल पकड. आता ह्या शेकटाला घालू एक भर चारी बाजूने.
हा.
हा बघा शेकटाला पालवी कशी फुटले.
मज्जा.
तशी पाणी घालतो चारी बाजूने, त्या बाजूने पण असा.
ह्याच्यात सर्व, ह्याला सर्व.
हां हां, सगळं त्याला यात पाणी आपलं भरपूर आणलं आहे. ह्या बाजूनी पण, चारी बाजूनी, चारी बाजूनी. हां इकडं ते आता इकडं आता. हां असा वरती नसलं तरी चालेल त्याला की.
आता वरती. वरती झालं.
थांब दे आता बॉटल. आता तू इथंच थांब, मी ह्या घेऊन येते पाणी. हा इथंच थांबतो. ह्यानं आता पाणी घालू हे ना.
ह्याच्यात जामच झाड आली.
ठीक आहे आता मग.
तू करताय.
हा कर.
झाडांवर नाही करत.
झाडांवर केलंस तरी चालेल, पाणी त्यांना बरं वाटेल. मग अशा प्रकारे दोन बॉटल खाली झालेले आहेत.
नाही येणार व.
हा
मग काय नाही येणार.
काय नाही येतील त्यांना. ह्या काटा तुटलं, हे असं काटे तुटतात ना, काढावं लागतात ते. आणि हे एक बरण
काढतो.
राहिलंय.
माझ्याकडे पण तुटला ना. हा काटा असं एवढी काढायचा. जाडू काय करायचं आता? तरी बघ आपली पिशवी काढची.
हां असू दे की.
दे.
आता बघ सगळे झालं ना, घाल ह्यांना, घाल ह्याला, घाल ह्याला, घाल सगळ्यांना पुराय पाहिजे. आता एकच बॉटल नाही. पहिला इथं घालतस, हे इथं घाल पहिला ह्यांना. उचलतंय काय? थांब पर हात काढ.
तर
हां ह्यांना घाल.
ह्यांना
हा बघ ह्या खड्ड्यातल्या ना
मग खाली टाकायला लागल, मग हा खोलायला लागल.
असा घे ना.
हा
कशाला? हा बघ असा करायचा लगेच. हा बघ झाला. आता तिकडून इकडून करायचं.
मी घालतोय,
हा बघ थांब, आता परत इथं असा घ्यायचा.
ते बी घालतोय. मला कुठल्या मोठ्या
तू त्या झाडांना घाल घे त्या. हा बघ हिला घाल असं.
हिला बुल्ली डायरेक्ट
मग सगळा नको, थोडा थोडा घालायला लागेल. बस लागली बघ.
हा मोडायला लागल.
चल ये इकडे चल.
मोठे आहेत ना ते मोडायला लागतात.
असं लगेच घालायचं.
इया
आता हिला लगेच पटापट. ही बघ हिला झाला. अजून कुठं राहिलंय? काय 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 काय
हे राहिलं की
घे हिला पण घालतो घे. हा बघ बस. आणि आता इथं भेंडी नाही घाल, वृतांश पाणी घालतोय आता.
आणि हा राहिलाय हा.
जास्वंदीला पाहू शकता तुम्ही. आता इथे एक आहे जास्वंद. अजून अजून कुठे आहे? इथे घाल नारळाला. चल नारळाला घालतोस, घाल मग, चल घाल.
सर्व घालू.
नारळ पाहू शकता तुम्ही.
मग पाणी झालाय.
हां चला आता पाणी घालून झालेलं आहे.
आता दुसरी ना
आता आम्ही पाणी वगैरे घालून झालं आहे, शेणखत घातलं आहे. आणि आता आम्ही थोडं दोरी आणतो जरा ते गेट बांधण्यासाठी. आता काटे पाहून या. दोरी झाली. अरे इथे पण आहे.
गेट बांधला, गेट बांधलास काय?
हा बघ शेण घ्यायला लागेल. तेच दोरी घेते हो बांधायला.
एक गेट बांधायला दोरी. गाडी
कंपाऊंड धावू नको, धाव.
गाडी कुठे आहे?
गाडी तिथं आहे ना.
आता पकड
हा शेण घेशील हातात, पिशवी पण नाही.
रस्त्यावर पण
हा बघ शेण आहे की पिशवी पण.
तूच घे.
खाण नाही, चांगलं आहे शेण, चांगलं असतं.
खाशील काय तू शेण?
खायला नाही तर झाडांसाठी पाहिजे.
मग तू हात लावशील काय?
तर ही दोरी घेतो आणि
मी याच्यावर बसू काय?
आणि आता आम्ही पाणी घालून निघालेलो आहोत, घरी परतत आहोत. आणि पाहू शकता तुम्ही शेताचा नजारा, खूप घामसुद्धा आलेला आहे. आणि आमचं ऋतांश कसं बरणी घेऊन चालतोय, पाहू शकता तुम्ही. आणि ते शेण पहा किती पडला आहे. एवढा शेण होता तरी ऋतांशने घेतलं नाही, झाडांना घालायचा होता, तो शेणखत झाला असता. इथे रस्त्यावर सुद्धा भरपूर शेण आहे, पण ऋतांशने उचलला नाही तो एवढा, पिशवी आणायला हवी होती. तर पुढच्या वेळेला काय करतो, एक पिशवी घेऊन येतो, एक दोरी आणतो.
आणि हे घे, मी तोडतो.
ती उचलणार नाही तुला.
उचल.
ही काय हलकी आहे तुला, ही फुटल तशी फुटल, मग आई ओरडेल. आणि आत्ता आम्ही पोचलो आहोत आमच्या गाडीजवळ आणि आता निघतोय.